पहा, तो आत आहे या मराठी वाक्यांचा आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. अगोदर वाक्य वाचायचं आहे, वाचल्यानंतर या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम द्यायचा आहे. तो नंबर एक हा कर्ता आहे, आत नंबर दोन आहे, नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना नंबर एक घ्यायचा. एक झालं तर डायरेक्ट या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द, इथं आहे तीन नंबरचा आणि राहिला नंबर दोन. या क्रमाने आपण शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. एक नंबरला काय आहे? तो. तोला इंग्रजीमध्ये ही म्हणतात. याची ही म्हणजे तो, एस एच ई शी म्हणजे ती, तोला ही. आणि तीन नंबरला आहेला is, I S is म्हणजे आहे, he is. आता काय राहिलं? आत. आतला inside, I N S I D inside, outside. He is inside, he is inside. पुढचं वाक्य पहा. मी बाहेर गेलो आहे, तो बाहेर गेला आहे. वाक्य वाचल्यानंतर थोडा वेळ विचार करा की अगोदर वाक्य कोणत्या काळातील आहे ते समजून घेऊया आपण. काळ समजलं तरच आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करणार करता येणार आहे. मी बाहेर गेलो इथपर्यंत जे आहे ते आहे साध्या भूतकाळातील वाक्य. मी बाहेर गेलो, कारण या वाक्यात गेलो हे क्रियापद, क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो, ल ला ली ले लो असेल तर साधा भूतकाळ. मी बाहेर गेलो इथपर्यंत साधा भूतकाळ आहे, पण गेलो नंतर आहे आहे, लो नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य समजून घ्यायचं आहे. हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे आणि ल ला ली ले लो यानंतर जर आहे असेल तर हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आणि हॅज, have नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात सहाय्यकारी क्रियापदानंतर. मी बाहेर गेलो आहे, मी नंबर एक, बाहेर नंबर दोन, गेलो नंबर तीन, आहे नंबर चार. एक, चार, तीन आणि दोन. एक नंबरचं घ्यायचं आणि डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. शेवट झाल्यानंतर परत इकडे यायचं नाही, शेवट झाल्यानंतर असं उलट क्रमाने यायचं. एक, चार, तीन, दोन याप्रमाणे घेऊया. मीला आय, पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी मी या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हॅव आणि हॅज दोन्ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत, पण इथं काय आलेलं आहे बघा, हॅव आलेलं आहे. कारण आय या कर्त्यासाठी म्हणजे माझ्यासाठी पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव वापरतात. I have आणि क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. बघा इथं जिओ गो म्हणजे जाणे, वेंट म्हणजे गेलो, go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. पहिले रूप, दुसरे रूप, तिसरे रूप. पहा इथं हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे. इथं I have gone, G O N E gone, बाहेरला आउट किंवा आउटसाइड म्हणा तुम्ही. I have gone out. तो बाहेर गेला आहे हे वाक्य देखील साध्या सॉरी पूर्ण वर्तमान काळातील आहे. कारण बघा तो बाहेर गेला, पूर्ण झाले, क्रिया पूर्ण झालेली आहे. तो बाहेर गेला त्यानंतर आहे, ला नंतर आहे आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं हॅव आलेला आहे, इथं काय येणार आहे बघू आता. तो नंबर एक, बाहेर नंबर दोन, गेला नंबर तीन, आहे नंबर चार. याप्रमाणे घ्यायचं आहे. एक नंबरला तोला ही, तोला ही एक नंबर डायरेक्ट शेवटचा शब्द. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि हॅज. मग इथं काय येणार आहे, इथं हॅज येणार आहे. इथं हॅव येणार नाही, इथं हॅव आलेला आहे. मी या कर्त्यासाठी हॅव, तो या कर्त्यासाठी हॅज. He has, has नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, तिसरे रूप. He has gone, G O N E gone, O U T out. बघा I have gone out, he has, लक्ष द्यायचं. तुम्ही काय म्हणाल, he have gone out, I have gone out, he have gone out. नाही, चुक चुकीचं होणार आहे. ही म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद आणि आय साठी हॅव आहे. He has gone out. मी बाहेर गेलो होतो, तो बाहेर गेला होता. काय फरक आहे याच्यामध्ये? यामध्ये क्रियापद इथं होतो आणि होता आलेला आहे. या अगोदर आहे, आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, होता होती होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापदांना इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब्स म्हणतात. हे पण तसंच प्रत्येक शब्दाला क्रम द्यायचा आहे. मी नंबर एक, बाहेर नंबर दोन, गेलो नंबर तीन, होतो नंबर चार. कसं घ्यायचं आहे? अगोदर एक नंबरचा, मीला आय, मी बाहेर गेलो होतो. लो नंतर जर होता होती असेल, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल ला ली ले लो यानंतर जर होतो होता होती असेल तर हे पूर्ण भूतकाळातील वाक्य समजून घ्यायचं. पूर्ण भूतकाळातील लो नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ, लो नंतर होता होती होते पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळामध्ये होता होतीसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात आणि पूर्ण भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी एकच सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पण पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही दोन सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पण पूर्ण भूतकाळामध्ये तसं नाही, प्रत्येक कर्त्यासाठी हॅड, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आय होतोसाठी हॅड, I had, had नंतर क्रियापदाचे तिसरे रूप G O N E gone, I had gone out, O U T out. तोला ही, होताला हॅड, गेलाला gone, G O N E gone. Had gone म्हणजे गेला होता, हॅड गॉन म्हणजे गेला होता. He had gone out. Went म्हणजे गेला होतंय. हे साध्या भूतकाळामध्ये, साध्या भूतकाळामध्ये वापरतात. इथं सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, क्रियापदाचे तिसरे रूप आलेलं आहे. He had gone out. तो घरी गेला आहे, तो घरी गेला होता आहे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. होता होती होते भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. पण हे तो घरी गेला, ला नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ, ला नंतर होता पूर्ण भूतकाळ. तो घरी गेला आहे, तो ला ही, आहेला हॅज, एच एस हॅज, तो ती ते यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद एकवचनी कर्त्यासाठी. He has gone, G O N E gone, has आलेला आहे, क्रियापदाचे तिसरे रूप आलेलं आहे. He has gone home, H O M E home म्हणजे घर. He has gone home, तो घरी गेला होता. तोला ही, होताला had, H A D had म्हणजे होता होती. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. He had, had आलं क्रियापदाचे तिसरे रूप G O N E gone. He had gone home. He has gone home. He had gone home.
तो घरी गेला. तो घरी गेला हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, कारण या वाक्यात सगळ्यात शेवटी जो क्रियापद आहे क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे. ला आहे म्हणजे साधा भूतकाळ. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साधा भूतकाळ. तो घरी गेला, तो ला ही, गेला ला went, W E N T went म्हणजे गेला. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. तो घरी गेला हे वाक्य होकारार्थी वाक्य आहे. He went home, H O M E home. बघा, अगोदर आपण गॉन बघितलो, क्रियापदाचे तिसरे रूप. आता क्रियापदाचे दुसरे रूप, He went home, तो घरी जात आहे. तो घरी जात आहे या वाक्याच्या शेवटी काय आहे पहा, आहे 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 म्हणले की तुम्ही वर्तमान काळातील आहे म्हणून समजायचं. आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे, पण कोणत्या वर्तमान काळातील आहे? साध्या वर्तमान काळातील, पूर्ण वर्तमान काळातील का चालू वर्तमान काळातील? पाहायचं. त नंतर जर आहे असेल, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील. त नंतर आहे चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात चालू वर्तमान काळामध्ये. एम नंतर मूळ क्रियापदाला I N G Pratyaya, is नंतर मूळ क्रियापदाला I N G Pratyaya, R नंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय. तोला ही एक नंबरचा घेतलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट आहे, आहे साठी इज येणार आहे. I S is हे एक वचनी कर्त्यासाठी आहे. He is, ही या कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. चालू वर्तमान काळामध्ये ही असेल तर इज येणार आहे, शी असेल तर इज येणार आहे, इट असेल तर इज येणार आहे. आणि एक वचनी कर्त्यासाठी आर वापरतात, एक वचनी कर्त्यासाठी इज वापरतात. आणि एम हे स्वतःसाठी आहे. I am, I am, he is. आता जातला जिओ गो हे मूळ क्रियापद आहे. जिओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. इथं इज आलेलं आहे म्हणजे इथं I N G प्रत्यय लागणार आहे. लक्षात घ्या, He is going, he is go येणार नाही, इंग लागणार, ing. He is going home, H O M E home म्हणजे घर. आहे साठी इज आलेला आहे, इज आलेला आहे म्हणून मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. He is going home.
चहा थंड झाला आहे. झाला आहे, ला नंतर आहे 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 वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. ला नंतर आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पाणी गरम झालं आहे, ल नंतर आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. चहा थंड झाला आहे, चहाला the tea, the tea, T E A tea म्हणजे चहा. The tea आहे साठी हॅज, आहे साठी I S is म्हणजे आहे, पण पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅज वापरतात. The tea has झालाला become, B E C O M E become क्रियापदाचे तिसरे रूप. The tea has become थंडला cold, C O L D cold. पाणी गरम झालं आहे, the water, W A T E R water म्हणजे पाणी. The water पाणी घेतलेलं आहे आणि शेवटचा शब्द घ्यायचं. आहेला हॅज येणार आहे कारण हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. The water has become, B E C O M E become. गरमला hot, H O T hot म्हणजे गरम, C O L D cold म्हणजे थंड. हॉट कोल्ड हे अपोजिट वर्ड्स पण आहे बघा. The tea has become cold, the water has become hot. खुर्ची तुटली आहे, पाऊस थांबला आहे. वाक्याचं नीट निरीक्षण करा. शेवटी काय आहे? आहे हा शब्द आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणलं की वर्तमान काळ. काही विचार करू नका तुम्ही, हे वर्तमान काळातील वाक्य आहे, पण कोणत्या वर्तमान काळातील? पहा इथं खुर्ची तुटली, क्रियापद काय आहे? तुटली. ली नंतर जर आहे असेल पूर्ण वर्तमान काळ, ला नंतर आहे असेल पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एक वचनी कर्त्यासाठी हॅज वापरतात. खुर्ची तुटली आहे, खुर्चीला the chair, C H A I R chair म्हणजे खुर्ची, the chair आहेला हॅज येणार आहे इथं, H S has, the chair has, has आलं क्रियापदाचे तिसरे रूप. Broken, B R O K E N, broken हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज ब्रोकन म्हणजे तुटली आहे. The chair has broken. पाऊस थांबला आहे, the rain, R A I N rain म्हणजे पाऊस. The rain म्हणजे पाऊस. इथं आहे घ्यायचं आहे, हॅज येणार आहे. The rain has stopped. S T O double P E D. Stop, stopped, stopped हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे, कारण हॅज आलेला आहे. हॅज या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. The chair has broken. The rain has stopped. मी मोजत आहे. मी पैसे मोजत आहे. मी मोजत आहे, गोट्या मोजत आहे. मी मोजत होते त्यावेळी मी पैसे मोजत असेल किंवा गोट्या मोजत असेल, म्हणजे होते त्यावेळी मी मोजत होते. मी मोजत होते त नंतर जर आहे असेल, चालू वर्तमान काळातील वाक्य समजून घ्यायचं. मी मोजत त नंतर होते चालू भूतकाळातील. चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लावतात. चालू चालू भूतकाळामध्ये चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एक वचनी कर्त्यासाठी वाज, अनेक वचनी कर्त्यासाठी वेर. मी मोजत आहे, मीला I, I नंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद. इथं आहे साठी एम येणार आहे. ए एम एम म्हणजे आहे. आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. I am मोजत, मोजण्याची क्रिया सध्या चालू आहे. काउंट म्हणजे मोजणे. C O U N T count म्हणजे मोजणे. या मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे, कारण हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, चालू काळातील आहे. I am counting, मी मोजत होते. मीला आय, मी झाल्यानंतर कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद होते नंतर इथं वाज येणार आहे. डब्ल्यू एस वाज म्हणजे होता, होती. I was counting, C O U N T हे मूळ क्रियापद आहे. इथं वाज या सहाय्यकारी क्रियापदानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. I counting, I was counting. मी तुला विचारत आहे, त नंतर आहे चालू वर्तमान काळ. मी माझं काम करत आहे, त नंतर आहे चालू वर्तमान काळ. मीला I, I नंतर काय घ्यायचंय? आहे घ्यायचं आहे. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R ही सहाय्यकारी क्रियापदे घेतात. इथं आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद, एम एम म्हणजे आहे. I am विचारणे, ए एस के आस्क म्हणजे विचारणे. इथं विचारत आहे, रत म्हणजे एम आलेला आहे. मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार.
I am asking तुलाला you. I am asking you. मी माझं काम करत आहे. मीला आय, आहेला एम. एक नंबर घेतलं की डायरेक्ट शेवटचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर उलट क्रमाने यायचंय. करत, do do म्हणजे करणे. Do do म्हणजे करणे. इथं करत रत रत आहे म्हणजे याला I N G प्रत्यय लागणार आहे. रत I N G Pratyaya M आलेला आहे आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. I am doing माझं काम, my work. W O R K work म्हणजे काम, माय वर्क म्हणजे माझं काम. I am doing my work. मी तुला सांगत आहे, ती मला सांगत आहे. त नंतर आहे चालू वर्तमान काळ. त नंतर आहे चालू वर्तमान काळ. मीला आय, आहेला एम. चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एम आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. टी ई डबल टेल म्हणजे सांगणे. टी ई डबल टेल म्हणजे सांगणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथे एम आलेला आहे म्हणजे इथे I N G प्रत्यय लागणार आहे. I am telling, I am telling तुलाला you. I am telling you. ती मला सांगत आहे. तिला शी, एस एच शी म्हणजे ती. ती नंतर आहे घ्यायचं आहे, चालू वर्तमान काळातील आहे. शी नंतर आहे साठी इज येणार आहे. इथं आहे साठी एम, इथं आहे साठी is. She is. T E double tell म्हणजे सांगणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. इज आलेलं आहे, I N G प्रत्यय लागणार आहे. शी is telling मलाला me. She is telling me. I am telling you. She is telling me.